काही दिवसापूर्वी सेन्सर बोर्डाने एक प्रश्न उपस्थित केला होता की नामदेव ढसाळ कोण? नामदेव ढसाळ कोण असा प्रश्न विचारणारा सेन्सर बोर्ड याला अक्कल आहे का, असं अनेक संघटनांनी प्रश्न विचारला होता. अनेक आंबेडकरी जे अनुयायी होते, आंबेडकरी संघटना होते, या सगळ्यांनी प्रश्न उपस्थित केला होता की या सेन्सर बोर्डचं डोकं ठिकाणावर आहे का? कारण की नामदेव ढसाळ अर्थात पॅन्थर, पॅन्थरला न ओळखणारा महाराष्ट्रामध्ये कोणीही आंबेडकर अनुयायी नाही. कारण की पॅन्थर हा एक आक्रमक पवित्रा होता, एक एक विचार होता. परंतु तोच विचार मांडणाऱ्या नामदेव ढसाळ यांना कोण म्हणून विचारणाऱ्या या सेन्सर बोर्डाच्या विरोधात महाराष्ट्रामधील अनेक जनसंघटनांनी आता एक परिषद उभी केली आहे. ही परिषद, पत्रकार परिषद जी आहे, मुंबई मराठी संघ येथे नऊ एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा ते दुपारी दोन वाजेपर्यंत ठेवण्यात आलेली आहे. आणि त्यानंतर याच चल हल्ला बोल या मराठी या चित्रपटाचा विनामूल्य शो जो आहे तो तिथे ठेवण्यात आलेला आहे. महत्वाची बाब ही यामध्ये ही आहे की अनेक आंबेडकरी संघटना, अनेक सामाजिक संघटना असो, अनेक पत्रकार संघटना असो, या सगळ्यांनी मिळून या पत्रकार परिषदेचं आयोजन केलेलं असल्यामुळे अनेक नामवंत पत्रकार, अनेक साहित्यिक या परिषदेला उपस्थित होणार आहेत आणि ते आवाहन करणार आहेत की या जो सेन्सर बोर्ड आहे हा जातीवादी आहे का? कारण की संस्कृती, बहुजनांची संस्कृती आणि बहुजनांची चळवळ याबद्दल प्रश्न उपस्थित करणारा हा सेन्सर बोर्ड नक्की आहे तरी कोणाचा? त्यामुळे नऊ तारखेला होणाऱ्या या परिषदेला जास्तीत जास्त चळवळीच्या नेत्यांनी, कार्यकर्त्यांनी उपस्थित राहण्याचे आवाहन देखील करण्यात आलेले आहे. त्यामुळे आता उद्याची जी परिषद आहे ही अत्यंत महत्त्वाची परिषद आहे असं देखील सगळीकडे बोललं जात आहे.